व्यासपीठावरील सर्वच मान्यवर, नाहीतर माझा वेळ जाईल नावं घेण्यात, फक्त मी एकच नाव घेतो, सरपंच आमचे वणीचे विलास कड आणि या भागातले सगळे प्रमुख कार्यकर्ते, बंधू आणि भगिनींनो, आपल्या सगळ्यांना पवार साहेबांचं भाषण ऐकायचं आहे म्हणून मी जास्त बोलणार नाही. मी दोन तीनच मुद्दे सांगणार आहे. एक म्हणजे मला श्रीराम शेट्टे साहेबांचं अभिनंदन केलं पाहिजे, कारण त्यांनी आज भगरेंसारखा एक अनमोल हिरा आम्हाला हुडकून दिला आणि श्रीराम शेट्टेंनी सांगितलं हाच उमेदवार योग्य आहे, तुम्ही हाच उमेदवार जाहीर करा. तुम्ही सगळ्यांनी चर्चा केली, विचारविनिमय केला, पण भास्करराव भगरेंसारखा उमेदवार देण्याचं काम एक साधा शिक्षकी पेशातला, सरळ मार्गाने जाणारा, पण सगळ्या जगाचं ज्ञान ठेवणारा, पण माझ्या पक्षाचं तालुका अध्यक्ष म्हणून काम करणारा असा एक सरळ मार्गी माणूस आज आपल्या सर्वांच्या समोर पर्याय म्हणून दिलेला आहे. मला विश्वास आहे की आपण सगळे त्यांना निवडून देणार आहात. मी बऱ्याच ठिकाणी आज दिवसभर गेलो, चांगलं चित्र आहे, ते निवडून येतील याच्यात माझ्या मनात काही शंका नाही. आज प्रधानमंत्र्यांची नाशिकला सभा झाली. नाशिकला सभेत सवयीप्रमाणे त्यांनी अल्पसंख्याक समुदायाला बोलायला सुरुवात केली आणि समोरून एका निर्भीड शेतकऱ्याने सांगितलं, ते सगळं राहू दे, कांद्यावर बोला. त्याला बाजूला केला, त्याचा आवाज लोकांना ऐकू येऊ नये म्हणून साहेबांच्या घोषणा त्या ठिकाणी झाल्या. म्हणजे त्या साहेबांच्या खरं म्हणजे एखाद्याने त्याला बोलून द्यायला पाहिजे होतं, तुमचा प्रश्न सोडवतो, मला एक संधी द्या म्हणून त्याला विनंती करायला पाहिजे होती, पण त्याला सभेतून, भर सभेतून त्याला आणि त्याच्या सहकाऱ्यांना बाहेर काढण्याचं काम झालं. मी थोडंसं टीव्हीवर बघा म्हटलं, मगाशी इन्स्ट्रक्शन नव्हत्या तोपर्यंत त्या बातम्या सगळीकडे होत्या, पण मागच्या तासाभरापासून यांच्या सभेमध्ये कांदा उत्पादकांनी केलेल्या मागणीचा कुठेही नामोल्लेख झाला नाही. आता ते सगळी स्टोरी टीव्ही चॅनलवरून काढण्याच्या सूचना आल्या आहेत, ते सगळ्या टीव्हीवरच्या बातम्या आता गेल्या. पण आज या भागातल्या कांदा उत्पादकांची समस्या एक निर्भीडपणानं शेतकरी पुढे येऊन मांडतो, याला जास्त महत्व आहे. आणि या देशात कांदा उत्पादकांना नाही तर या देशातल्या सगळ्याच शेतकऱ्यांना अडचणी निर्माण करण्याचं काम भारतीय जनता पक्षाने भारतात केलेलं आहे.
तुम्ही खरेदी करणाऱ्या सगळ्या साधनं, वस्तू, ट्रॅक्टर पासून नांगरापासून रोटोवेटर पर्यंत सगळ्याच गोष्टींवर कर बसवण्याचं काम यांनी केलेलं आहे. आणि म्हणून आम्ही राष्ट्रवादीच्या जाहीरनाम्यात पवार साहेबांनी आम्हाला मुद्दामून घालायला लावलं की दिल्लीला आपलं सरकार येत आहे आणि ते येत असताना आमचं दिल्लीला सरकार आलं तर भारतातल्या शेतकऱ्यांच्यावर त्यांच्या शेती अवजारांच्यावर जी कर लावण्याचा उद्योग मागच्या सरकारनं केलेला आहे ते सगळे कर काढण्याचं काम आमचं सरकार देशात आल्यावर आम्ही करू, ही भूमिका आमच्या पक्षाने, काँग्रेस पक्षाने देखील घेतलेली आहे. आणखीन एक महत्वाचा भाग म्हणजे या भागातल्या पाण्यावर गुजरातचा फार डोळा आहे. आपण परत एकदा कमळ जर केलं तर मला खात्री आहे की आपलं हक्काचं पाणी गुजरात पळवून नेल्याशिवाय राहणार नाही. मी बराच वेळ त्याच्यावर बोलू शकतो, पण वेळ कमी आहे म्हणून मी बोलत नाही. आपल्याला आपलं पाणी टिकवायचं असेल, नाशिक जिल्ह्याचं हक्काचं पाणी टिकवायचं असेल तर आपल्याला त्या दृष्टीनं जागरूकतेनं उभं राहायला पाहिजे. जागरूकतेनं आपण त्या सगळ्या प्रश्नात लक्ष घातलं पाहिजे आणि आपल्याला तुतारी वाजवणाऱ्या माणसांच्या माध्यमातून, भगरे सरांच्या माध्यमातून दिल्लीला आपल्या पाण्याच्या संदर्भात देखील लढलं पाहिजे. आज आपल्या माहितीसाठी या मतदारसंघात ज्यांना जबाबदारी 5 वर्ष तुम्ही दिली त्यांनी या पाण्यासाठी चकार शब्द काढला नाही. केंद्रीय मंत्री असताना त्यांना संधी होती की केंद्र स्तरावर बैठका बोलवून या सगळ्या बैठकांना गती देण्याची, पण तसं काही झालं नाही. आणि म्हणून माझी आपणाला विनंती आहे की पाणी हे आपल्या सगळ्याच भागात फार महत्वाचं आहे. आपल्या सगळ्यांना या पाण्याच्या संदर्भात एक विशेष अशा पद्धतीचा अनुभव आणि आपलं पाणी जातंय की काय अशा पद्धतीच्या वेगवेगळे प्रकार गुजरात राज्य जे करतंय त्या बाबतीत आपण सगळ्यांनी जागृत राहायला पाहिजे. मी या खात्याचा मंत्री होतो त्यावेळी 3 पत्र पाठवली, पण गुजरातने त्याला प्रतिसाद नाही दिला. आणि त्यामुळं आपण सगळ्यांनी थोडंसं गांभीर्यानं हा प्रश्न घेतला पाहिजे. आपल्या हक्काचं पाणी आपल्याला टिकवण्याचं काम देखील भविष्य काळात करायचंय आणि भगरे सर तुमचा आवाज बनून संसदेत हा प्रश्न अधिक धसाला लावतील हा मला विश्वास आहे. पण आनंदाची बातमी अशी आहे की आम्ही महाराष्ट्रभर फिरलो. महाराष्ट्रामध्ये आमच्या 30 महाविकास आघाडीच्या 32 ते 35 जागा निवडून येतील असं महाराष्ट्रभर चित्र मित्रांनो निर्माण झाले.
एवढ्या उद्याच्या निवडणुकीत आपण हा निर्णय द्या. तो निर्णय दिल्यानंतर 3-3.5 महिन्यात आपल्याला विधानसभेला सामोरं जायचंय. मला आठवतं एकेकाळी पवार साहेबांच्या मागे हा जिल्हा ठामपणानं उभा होता. सगळ्याच्या सगळ्या जागा पवार साहेबांच्या या नाशिक जिल्ह्यात आलेल्या होत्या. हा जिल्हाच मुळात पवार साहेबांच्यावर प्रेम करणार आहे आणि म्हणून मागच्या विधानसभेला प्रतिकूल परिस्थिती असताना फक्त आणि फक्त पवार साहेबांच्या नावाने या जिल्ह्यातनं तुम्ही 5 आमदार आपल्याला महाराष्ट्राच्या विधानसभेवर निवडून दिलेले. आणि म्हणून पवार साहेब याही वयात आपल्या सर्वांसाठी संघर्ष करणार आहेत, करतायत. महाराष्ट्राला पुन्हा गेलेले दिवस पुन्हा आणायचे असतील, महाराष्ट्रात जी पक्षफोडीची कार्यक्रम मागच्या वर्ष दीड वर्षात झाले हे सगळे थांबवायचे असतील तर ज्यांनी पक्ष सोडले आणि ज्यांनी पक्ष फोडले या सगळ्यांना चपराक मारण्यासाठी उद्या आपलं मत तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या मागे द्या. खरं म्हणजे महाराष्ट्रात आम्ही जास्त उमेदवार नाही उभे केले, 10 उमेदवार महाराष्ट्रात उभे केले, त्यातले एक भगरे सर आहेत. पण मला आमचा थोडासा कच्चा असणारा उमेदवारही फोन करून आज ठामपणाने सांगतोय, साहेब चिंता करू नका, मी दिल्लीला निघालोय. एवढा आत्मविश्वास आमच्या 10च्या 10 उमेदवारांना आहे आणि त्या सगळ्यांचं नेतृत्व आमच्या सुप्रियाताई आणि आमचे अमोल कोल्हे साहेब करतायत. अमोल कोल्हेंना पराभूत करण्यासाठी प्रचंड पैसा खर्च केला, सुप्रियाताईंना पराभूत करण्यासाठी प्रचंड पैसे खर्च करण्यात आले. याही मतदारसंघात कदाचित तुम्हाला पुढच्या 2 दिवसात 3 दिवसाचा अनुभव भगरे सर येईल. भगरे सर मोकळे आहेत, 24 तास तुम्हाला देऊ शकतात, पण असला कोणताही प्रकार तुमच्यासाठी ते करू शकत नाही. आणि मला तुमच्याबद्दल अभिमान आहे की भगरे सरांची परिस्थिती माहिती असल्यामुळं तुम्ही पदरमोड करून भगरे सरांचा प्रचार सुरू केलेला आहे. गेले 15-20 दिवस पदर खर्च करून अनेक कार्यकर्ते घरातनं सकाळी निघतात, भाकरी बांधून निघतात आणि संध्याकाळी घरी येतात आणि भगरे सर दिल्लीला पाठवायचे आहेत या जाणीवेने काम करताय. तुम्हा सर्वांचं आभार मानावेत तेवढे थोडेच आहेत. आज फार मोठ्या प्रमाणात आदिवासी समाज देखील या ठिकाणी या भागातला आलेला आहे. जेपी गावितांनी एक समंजस भूमिका स्वीकारली. जेपी गावितांनी देखील अर्ज भरलेला होता, तो अर्ज मागं घेतला. पवार साहेबांना ते भेटले आणि त्यांनी त्यांचा निर्णय घोषित केला. त्याच पद्धतीनं या भागात सगळ्यांचं एकमत करण्याचा प्रयत्न आम्ही जास्तीत जास्त केलेला आहे. मला विश्वास आहे की आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने भगरे सर लोकसभेवर निवडून जातील. आज आपल्याला महागाई किती आहे, बेकारी किती आहे, या सगळ्या मुद्द्यांच्यावर मी बोलून तुमचा वेळ घेणार नाही. माझ्या आधी सगळ्या वक्त्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलंय. पण मगाशी दत्तात्रय मोरे नावाच्या मुलानं या ठिकाणी कविता म्हटली, ती त्याला पाठ होती.
त्या मोरेचा आपण सत्कार केला. 12वीत आहे मोरे. 12वीत असणाऱ्या मुलाला पवार साहेबांच्याकडून एवढी प्रेरणा मिळाली की त्यानं कविताच तयार केली. आणि त्यामुळं पवार साहेब हे महाराष्ट्राचं स्फुल्लिंग आहे. पवार साहेबांच्याकडून प्रेरणा घेऊन महाराष्ट्रात लाखो तरुण आजही काम करून पुढे येण्याचा प्रयत्न करतायत. त्या पवार साहेबांना आपल्याला मार्गदर्शन करण्याची मी विनंती करतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.
धन्यवाद पाटील साहेब. आणि यानंतर साहेबांचा सन्मान, सत्कार हा खरं तर
या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सत्कार होतोय. त्यानंतर वणी ग्रामस्थांच्या वतीनं उपसरपंच माननीय विलासरावजी कड, राकेशजी थोरात, राजाभाऊ गोतरणे, मनोज थोरात, अमोलभाऊ देशमुख हे साहेबांचा या ठिकाणी सत्कार करतील. सप्तशृंगी मातेची प्रतिमा देऊन मी या ठिकाणी विलासरावजी कड आणि या सगळ्यांना विनंती करतो की त्यांनी आदरणीय साहेबांचा सत्कार करावा. या ठिकाणी प्राध्यापक अशोकजी बागुल सर हे NDST या संस्थेचे संचालक आहेत.
हॅलो, हॅलो. पवार साहब तुम आगे बढ़ो.
Hello hello. प्रेम बरोबर.
यानंतर खऱ्या अर्थानं या सभेच्या निमित्तानं ऐकण्यासाठी आपण ज्यांना उत्सुक आहात ते देशाचे नेते, माजी कृषी मंत्री पद्मविभूषण सन्माननीय साहेबांना आपण या ठिकाणी निमंत्रित करतो. दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या निमित्तानं एकदा जोरदार दोन्ही हात वर करून आपण साहेबांचं स्वागत या ठिकाणी करूयात.
आपल्या सगळ्यांचे जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते.
जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते श्रीराम शेटे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष जयंतराव पाटील, शिरूर लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणारे खासदार डॉक्टर अंबोले, अनिल देशमुख, व्यासपीठावर असलेले काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालची शिवसेना, केजरीवालांच्या नेतृत्वाखालची आप, CPM आणि अन्य पक्षांचे मित्र पक्षांचे प्रतिनिधी आणि उपस्थित बंधू भगिनी, आता हा सभेचा कार्यक्रम एका कुणाच्याही व्यक्तिगत किंवा सार्वजनिक जीवनामध्ये काही कमतरता आढळली तर त्यांना आत्मविश्वास देण्याचं काम मातेच्याकडून केलं जातं. महाराष्ट्राच्याच नाही तर आजूबाजूच्या राज्यातनं सुद्धा श्रद्धेनं या ठिकाणी लोक येत असतात. आणि ज्या नगरीमध्ये आपण जमलो, जमलो कशासाठी? की सर्वसामान्य लोकांच्यातलं, सामान्य कुटुंबातलं, पेशाने शिक्षक असलेले श्री भगरे यांना देशाच्या लोकसभेमध्ये पाठवावं या हेतून आपण या ठिकाणी जाऊ. तुमच्या जिल्ह्यामध्ये दोन जागा आहेत आणि दुसरी जागासुद्धा मोठ्या मतांनी लोकांनी निवडून द्यावं अशी जी जागा आहे ती राजाभाऊ वाजेंची. राजाभाऊ वाजे आणि भगरे गुरुजी या दोघांना नाशिककरांनी निवडून द्यावं ही विनंती करण्यासाठी आम्ही सगळे उभे आहोत.
हा जिल्हा चांगल्या गोष्टीला पाठिंबा देणारा जिल्हा आहे. ज्याचा उल्लेख जयंतरावांनी केला, 1980 साली या जिल्ह्याच्या सगळ्याच्या सगळ्या जागा आम्हा लोकांनी देण्याचा एक विक्रम नाशिककरांनी केला. तो नाशिकच्या इतिहासाचा महत्त्वाचा भाग असेल, पण आम्हा सगळ्यांच्या व्यक्तिगत जीवनात कधीही विस्मरण होऊ शकणार नाही अशा प्रकारचा निर्णय आपण लोकांनी त्या काळामध्ये घेतला होता. आज ही निवडणूक अतिशय महत्त्वाची आहे. हा सगळा भाग उत्तम शेती करणार आहे, आदिवासींचा सुद्धा भाग आहे. जसा मी उल्लेख सप्तशृंगी मातेचा केला, तसा या ठिकाणी आणखी एका व्यक्तीचं स्मरण मला होतंय आणि ते म्हणजे रावसाहेब थोरातांचं. शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये अतिशय मोलाची कामगिरी ज्यांनी केली आणि या जिल्ह्यात खेड्यापाड्यात पोहोचवण्याची शैक्षणिक संस्था अत्यंत याच गावाचे, याच परिसराचे, ही गोष्ट आम्हा लोकांच्या अंतःकरणात कायमची राहणार आहे. निवडणुका आता आल्या, काही भागातल्या निवडणुकीच्या प्रक्रिया संपली. अमोल काळेंच्या भागातली निवडणूक संपली, माझ्या भागातली निवडणूक संपली, त्याचे पहिले काही टप्पे संपले, आता आणखीन काही टप्पे आहेत आणि त्याचा एक महत्त्वाचा टप्पा, त्याचा निर्णय तुम्हा सगळ्यांना घ्यायचा आहे. आणि माझी खात्री आहे की ज्या पद्धतीनं मी कोल्हेंची निवडणूक बघितली की त्या ठिकाणी काही भागात आदिवासींचं मत आहे आणि बऱ्याच भागात उत्तम शेती करणाऱ्या शेतकऱ्यांचा भाग, या दोन्ही घटकांनी प्रचंड उत्साहाने कोल्हेंच्या पाठीमागं आपली शक्ती उभी केली, त्याची कल्पना माझ्यासारख्याला आहे आणि त्याची पुनरावृत्ती नाशिक जिल्ह्यात येईल असं म्हणलं तर त्यामध्ये अतिशयोक्ती होणार नाही.
शेती उत्तम करावी, कष्ट करावे आणि तयार केलेला माल देशाच्या आणि देशाच्या बाहेर सुद्धा पाठवावा, यासाठी मेहनत करणाऱ्या शेतकऱ्यांच्या काळ्या आईचे इमान राखणाऱ्यांचा हा जिल्हा, हा परिसर. अनेक गोष्टी तुम्ही तयार करता. उत्तम द्राक्ष या ठिकाणी तयार होतात, उत्तम डाळिंबाचं पीक असं घेतात, ऊसाचं पीक सुद्धा काही प्रमाणात घेतात, भाजीपाला आणि फुलं त्याचं पीक तुम्ही या ठिकाणी करता. एक शेतीला नवी दिशा द्यायचा प्रयत्न या जिल्ह्याची तरुण पिढी करते आणि ती इतरांना सुद्धा प्रेरणा देते. मला ठाऊक आहे की अनेकांनी इथं फार चांगलं काम केलं. मला सह्याद्री संस्थेची आठवण होती. सह्याद्री ही संस्था या जिल्ह्यामध्ये श्री शिंदे आणि त्यांच्या सरकारने उभी केली आणि ही सह्याद्री महाराष्ट्रालाच नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेरच्या सुद्धा शेतकऱ्यांना शेतीमध्ये आस्था आहे त्यांना एक प्रकारचं प्रोत्साहन देण्याचं काम या संस्थेमधून केलं जातं आणि त्यामुळं तुमच्या जिल्ह्याचा नावलौकिक हा सर्व देशामध्ये व्हायचं मोलाची कामगिरी त्या भागातल्या त्या संस्थेच्या शेतकऱ्यांनी केली. अनेक गोष्टी सांगता येतील, पण मी त्याच्यात अधिक वेळ घेऊ इच्छित नाही. आज हा जिल्हा आदिवासींचा म्हणून ओळखला जातो, पण काही घटक त्यांना वनवासींचा जिल्हा असं म्हणतात. वनवासी म्हणून आदिवासींची संभावना करणं हा एका दृष्टीने आदिवासींचा अन्याय. ज्या लोकांना आदिवासींच्या संबंधीची आस्था नाही तेच लोक असा प्रकारचा उल्लेख करतात. खरं म्हणजे तर आदिवासी या देशाचा मालक आहे. जल, जंगल आणि जमीन या तीन गोष्टी या देशाची संपत्ती आहे आणि या तिन्ही गोष्टीचा खरा रक्षक कोण असेल तर तो आदिवासी आहे. आणि म्हणून त्या आदिवासीच्या संबंधी आस्था ठेवणं ही तुमची माझी जबाबदारी आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल किंवा भाजप सोडून अन्य राजकीय संघटना असोत, त्या सगळ्या संघटनांनी त्या आदिवासींचं हे महत्त्व ओळखून त्याचा सन्मान करण्याची भूमिका घेतली. आज देशाचे प्रधानमंत्री या ठिकाणी आले, त्यांचं भाषण मी ऐकलं.
नेहमीप्रमाणे त्यांनी भाषण केलं. काय सांगितलं? असं आहे, कुणी देशाचा प्रमुख असो, त्याची पहिली जबाबदारी ही आहे, सर्व देशाचे सगळे घटक, जात, धर्म, भाषा या सगळ्या गोष्टीचा विचार न करता ते एकसंघ कसे ठेवता येईल. आणि हे प्रधानमंत्री पहिले प्रधानमंत्री असे की देशाच्या विविध जाती धर्माच्या लोकांच्यामध्ये ऐक्य निर्माण करण्याच्यासाठी आपली शक्ती ही वापरण्याच्या ऐवजी ते यांच्यामध्ये अंतर कसं वाढेल याचा विचार त्या ठिकाणी करतात. आणि आजच्या भाषणामध्ये सुद्धा त्यांनी तसा विचार मांडण्याचा प्रयत्न केला. एका दृष्टीने अन्याय आहे देशाच्या ऐक्यावर, सर्व देशावर ती भूमिका त्यांनी मांडली. खऱ्या अर्थानं आमची अपेक्षा ही होती की आज या देशामध्ये, या राज्यामध्ये, या शहरामध्ये, या जिल्ह्यामध्ये पाण्याचा प्रश्न यक्ष प्रश्न झाला, ज्याचा उल्लेख जयंतांनी केला. आज फार नाज फारचं पाणी असो, जे गुजरातला जातं ते थांबून इकडं कसं घेता येईल त्याचा अभ्यास झाला, जाणकार व्यक्तींच्या मार्फत अभ्यास झाला. ते पाणी अडवू शकलो, ते जिल्ह्यात घेऊ शकलो तर जिल्ह्याची पाण्याची गरज सहज भागेल. एवढंच नव्हे तर जिल्ह्याची गरज भागून जर पाणी काही शिल्लक राहिलं तर नगरचा सुद्धा विचार त्या ठिकाणी करता येईल. अशा प्रकारची ही योजना आज खऱ्या अर्थानं तातडीने करण्याची गरज आहे. पण मला समजत नाही, गुजरातला पाणी जात असेल तर या राज्याच्या राज्यकर्त्यांनी जाग्याची भूमिका घेण्याचं कारण नाही. कदाचित नेतृत्व आज देशाचं ज्यांच्याकडे आहे त्यांच्यामार्फत काही सूचना असल्या तर मला स्वतःला माहिती नाही, पण जर अशा सूचना असतील तर एका दृष्टीनं नाशिक आणि महाराष्ट्रावर तो अन्याय आहे आणि म्हणून आपल्याला त्याचा विचार करावा लागेल. मी त्याचा विचार करतो की निवडणुकीची प्रक्रिया संपल्यानंतर नाशिक जिल्ह्याचे पाण्याच्या संबंधी आस्था असलेले आणि नाशिक जिल्ह्याच्या भल्याचा विचार करणारे जे जे कोणी सहकारी असतील त्यांची एखादी बैठक बोलावी, त्यांच्यामुळे हा प्रश्न मांडावा. त्याचा अभ्यास काही लोकांनी केला. एक जाधव नावाचे जलतज्ञ आहेत, त्यांनी त्याचा सखोल अभ्यास केला, त्याची माहिती मला आहे. अशा सगळ्यांना बोलावं की त्या पत्रकारांना बोलावं, जाणकारांना बोलावं आणि या प्रश्नाच्या संबंधी एकदा तोडगा काढण्याच्यासाठी काहीतरी सामूहिक प्रयत्न करण्याची गरज आहे, हे वातावरण तयार करावं असं माझ्या मनात आजपासून येत आहे. ही निवडणूक संपल्याच्या नंतर प्रमुख लोक व्यासपीठावर जे आहेत, विशेषतः या जिल्ह्यातले, त्या सगळ्यांना घेऊन एका महत्त्वाच्या प्रश्नावर आपण आग्रहाची भूमिका घेऊया, वेळप्रसंगी संघर्ष करण्याची तयारी ठेवूया आणि तो प्रश्न म्हणजे पाण्याचा प्रश्न, त्याची आज अत्यंत गरज आहे. अनेक तालुके असेल, मनमाडसारखा भाग घ्या, कोणत्या तालुके सांगू, चांदवड तालुका घेऊ, असे अनेक तालुके असेल की आज पिण्याच्या पाण्याच्यासाठी लोकांचे हाल आहेत, शेतीच्या पाण्याच्या संबंधी आज लोकांचे हाल आहेत आणि हे सगळे प्रश्न आपल्याला सोडवायला एकत्र राहावं लागेल आणि त्या भूमिकेचा विचार आपण निश्चितपणानं करूया. नाशिकच्या संबंधी अनेक गोष्टी सांगण्याच्या सारख्या आहेत, पण मी काय अधिक बोलून तुम्हा सगळ्यांचा या ठिकाणी वेळ घेणार नाही. तुम्ही फार मोठ्या संख्येने या ठिकाणी आहात. तुम्ही लोकांनी आज एक महत्त्वाचा राजकीय निर्णय घेण्याच्या मनस्थितीत आहात, याचा मला मनापासूनचा आनंद आहे आणि त्यासाठी चांगले उमेदवार या ठिकाणी दिले. भगरे गुरुजी त्यांच्याबद्दलची मी अधिक माहिती तुम्हाला द्यायची गरज नाही. एक उत्तम शिक्षक, हाडाचा शिक्षक, तालुका पंचायत समितीचं अनेक वर्ष ज्यांनी काम उत्तम रीतीने केलं अशी व्यक्ती आणि सगळ्यांनी मिळून ज्या वेळेला आम्ही लोक या संबंधीचा विचार करत होतो त्यावेळेला श्रीराम शेटे आणि काही सहकाऱ्यांनी सांगितलं की आदिवासींचंच काम करणारा स्वच्छ आणि नेकीचा उमेदवार तुम्हाला हवा असेल तर तुम्ही भगरे गुरुजींचा विचार करा. मी त्यांनी ही जी सूचना केली त्याच्याबद्दल त्यांना अंतःकरणापासून धन्यवाद देतो. एका चांगल्या व्यक्तीला आज तुम्ही उमेदवार म्हणून आपल्या सगळ्यांच्या समोर दिले. माझी खात्री आहे तुम्हा सगळ्यांच्या पाठिंब्यानं मताचा विक्रम ते त्या ठिकाणी करतील. ठीक आहे, पुन्हा एकदा सांगतो, अधिक बोलून आपल्या सगळ्यांचा वेळ घेऊ इच्छित नाही. मोठ्या संख्येने इथं तासनतास तुम्ही बसलात त्याबद्दल तुम्हा सगळ्यांना अंतःकरणापासून धन्यवाद देतो. माझे दोन शब्द संपवतो.
हॅलो, या ठिकाणी आदरणीय भगरे सरांना आदिवासी शक्ती सेना महाराष्ट्र राज्य यांनी जाहीर पाठिंबा त्या ठिकाणी दिलेला आहे. त्याचप्रमाणे नाशिक जिल्हा EPF pensioners federation यांनीही भगरे सरांना त्या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. मी त्यांच्याही सगळ्यांचे या ठिकाणी आभार मानतो. रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे.